नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वातीज किचनमध्ये. आज मी बनवणार आहे पारंपरिक पद्धतीने भोगीची भाजी आणि तिळान बाजरीची भाकर. मकर संक्रांतीच्या आधी असते भोगी आणि भोगीच्या दिवशी ही भाजी बनवली जाते. महाराष्ट्रामध्ये ही परंपरा आहे. थंडीच्या दिवसात या भाज्या खाल्ल्याने शरीर उबदार ठेवते, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि ही भाजी मी माझ्या आईकडून बनवायला शिकलेले आहे. म्हटलं तुमच्याशी ही रेसिपी शेअर करावी. आणि चला तर आपण रेसिपी शेअर करूया आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि मेन व्हिडिओला लाईक करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला मी तुम्हाला सांगते मी काय काय साहित्य घेतलंय. हा आहे काळा घेवडा, हा आहे पांढरा घेवडा, हा आहे पावट्याच्या बिया, ही आहे पापडी, हे आहे बघा वल्ला हरभरा आणि हे आहे तुरीच्या, तुरी असते ना वल्ली तुरी, त्याच्या बिया आहेत. आणि हे आहे आपले वल्ले वाटाणे आणि हे बोर आहेत. आणि इकडे बघा अजून आहे साहित्य आपलं. हे आहेत बघा भिजवलेले शेंगदाणे, गाजर, चाकवताची भाजी, वांगी, बटाटी आणि पांढरे तीळ. आणि आपण फोडणीसाठी घेतलेलं आहे थोडंसं अद्रक, लसूण, कढीपत्ता, टोमॅटो आणि कोथिंबीर आणि शेंगदाण्याचा कूट. चला तर आता आपण फोडणी देऊया. चला तर बघा सगळ्यात अगोदर आपण जिरे, लसूण आणि अद्रक हे आपण मस्त चेचून घेऊया. खूप वाजतंय या, मी जरा खाली ठेवते कारण की वाजणार नाही ना. तर बघा मस्त आपलं आता हे चेचून झालेलं आहे. आता आपण देऊया फोडणी. तर बघा आता आपण देणार आहे फोडणी. आता मी कढई गरम करायला ठेवलेले आहे. आता कढई गरम झालेले आहे. आता आपण त्याच्यात टाकणार आहे तेल. तर मी 3 ते 3.5 चमच तेल टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या हिसाबात टाका. तर तेल गरम झालं की आता आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता. आता कढीपत्ता छान तडतडला की आता आपण टाकणार आहे हे चेचून घेतलेले अद्रक, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट. हे छान आपण तेलामध्ये परतून घेऊया.
आता हे छान परतून झालं की आता आपण याच्यामध्ये टाकायचे आहेत ह्या सर्व भाज्या. पावट्याचे बी, तुरीचे बी, हरभरा, ओला हरभरा, वाटाणा, ओला वाटाणा, पांढरा घेवडा, काळा घेवडा, पापडीची शेंग आणि घेवड्याची शेंग. मी मगाशी तुम्हाला सांगायला विसरली, कारण की मीच विसरलेली घ्यायचं. तर ही आहे घेवड्याची शेंग. आता आपण याच्यामध्ये टाकूया घेवड्याची शेंग, बोरं, गाजर, वांगी, बटाटा, चाकवताची भाजी आणि भिजवून घेतलेले शेंगदाणे आणि थोडेसे पांढरे तीळ. आता या सर्व भाज्या आपण मस्त 3 ते 4 मिनिटं तेलामध्ये परतून घेणार आहोत. आता आपण गॅस करूया फुल आणि छान भाज्या सर्व तेलामध्ये परतून घेऊया. आणि माझी आजी, आई अशीच भाजी बनवायची आणि मी त्यांना बघूनच त्यांनीच मला ही भाजी बनवायला शिकवलेली आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो आणि मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ, हळद. आणि मीठ आणि हळद टाकल्यानंतर आता आपण हे छान हलवून घेणार आहे. चांगलं हलवून घ्यायचं. आणि भाज्या छान तेलामध्ये परतून घ्यायच्या. आता भाज्या छान तेलामध्ये परतून झाल्या की आता आपण त्याच्यामध्ये टाकायचे आहे कोथिंबीर. म्हणजे कोथिंबीर टाकल्यानंतर आपण आता हे छान परतून घेऊया कोथिंबीर भाज्यांमध्ये. आता आपण काय करूया, अगदी 2-3 सेकंदासाठी याच्यावरती आपण झाकण मारूया, म्हणजे भाजी आपल्या छान परततील तेलामध्ये. आता बघा 2-4 सेकंद झालेत, आता आपण बघूया. आणि भाज्या बघा मस्त तेलामध्ये परतलेल्या आहेत. आता आपण हे छान हलवून घेऊया भाज्या. आणि बघा भाज्यांना पाणी पण सुटायला लागलेलं आहे. थंडीच्या दिवसातल्या भाज्या ज्या असतात ना खूप कोवळ्या असतात आणि त्या भाज्यांना चवही खूप छान असते. ह्या भाज्या छान तेलामध्ये परतून झाल्यात. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे घाटी मसाला.
घाटी मसाल्याची रेसिपी आम्ही टाकलेली आहे YouTubeवरती, तुम्ही बघू शकता.
आता मी 4 चमच टाकलेले आहेत छोटे, तुम्ही तुमच्या हिशोबात टाका, तुम्ही किती तिखट खाता त्याच्यावरती. आता कलरसाठी तुम्ही काश्मीरी लाल पावडर टाकू शकता. आता चटणी टाकल्यानंतर ही चटणी आपण मस्त 1-2 मिनिटं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. सगळ्या भाज्यांना पण सगळीकडे चटणी लागली पाहिजे. तर बघा मला थोडंसं तेल कमी वाटतंय, मी आणखीन 1 चमच तेल टाकते याच्यामध्ये. आणखीन 1 चमच मी टाकला, म्हणजे आपण साधारण 4 चमच तेल टाकलं याच्यामध्ये. थोडासा असं मस्त तरंग पण दिसला पाहिजे ना वर. एवढा मस्त सुगंध सुटलाय ना किचन मध्ये. हा हा. आता बघा चटणी पण छान तेलामध्ये तळून झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे पाणी, आणि पाणी ना मी गरमच टाकणार आहे. गरम पाणी टाकलं की भाजी खूप छान चवदार बनते.
हो बघा, वाव, किती सुंदर सुगंध सुटला आहे,
आणि आता तुम्हाला जेवढं घट पातळ बनवायचं आहे ना त्या हिशोबातच तुम्ही पाणी टाका.
एक नंबर दिसतंय. वा वा,
आणि भोगीची भाजी जास्त पातळ नाहीच करायची, अशी एकदम दरदरीत करायची, दाटसर असते, ओढून खायची.
दाटसर असते ना.
<laughs> पहिला आम्ही ओढून खायचो बोलायचो.
झालं का?
आणि आता आपण ह्याच्यात टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट.
आणि आता किती वेळ शिजवायचं मम्मी भाजीला?
आता आपल्या भाज्या तर तेलामध्ये छान अगोदरच अर्ध्या शिजलेल्या आहेत. आता आपण ह्याला एक 10 मिनिटं शिजवून घेऊया.
ओके,
10 मिनिटं पण नाही लागणार, 5-7 मिनिटं लागेल.
तोपर्यंत आपण भाकऱ्या करू शकतो ना.
हा, आता ही भाजी मी दुसऱ्या गॅसवरती शिजायला ठेवते आणि भाकरी बनवून घेते.
बरोबर
चला आता आपण मस्त तिळावून बाजरीची भाकर बनवूया. आणि इकडे बघा मी भाजी शिजायला ठेवलेली आहे. आता इथे मी भाकरी बनवून घेते.
चालू आहे.
चला आता बाजरीची भाकरी बनवायची आहे ना, तर बाजरीची भाकरी बनवण्यासाठी ना पीठ चांगलं छान मऊसूद मळून घ्यायचं, म्हणजे आपली भाकरी चिरणार नाही थापताना. तर बघा पीठ असं छान घसाघसा छान मळून घ्यायचं. बघा मी छान मळून घेते पीठ. आता बघा छान पीठ मळून झालेलं आहे. आता आपण मस्त भाकरी बनवूया.
आता तुम्हाला जेवढी छोटी मोठी बनवायची आहे तेवढी तुम्ही बनवा आणि माझी भाकरी मोठीच असते. आणि आता आपण दोन्ही साईडनी तीळ लावून घेऊया. भरपूर तीळ लावायचे. आपण भाकरी छान थापून घेऊया. बघा एवढं छान मलाई तरी चिरत आहे भाकरी आपली.
बांगडी लागते ना तुझी.
हा, ही बांगडी लागते, थांबा बांगडी काढते, कारण की ह्या बांगडीमुळे ती भाकरी चिरते. आता हलक्या हाताने छान आपली भाकरी थापून घेऊया. आणि भाकरी आपण छान गोल गरगरीत थापून घेतलेले आहे. आणि आणखीन आपण ह्याच्यावरती थोडेसे तीळ लावूया. जेवढे तुम्ही सगळीकडून छान तीळ लावचाल ना तेवढी तुमची भाकरी छान बनेल. आता ही तीळ भाकरी आपण असं दाबून घेऊया तीळ. चला आता आपण भाकरी शेकून घेऊया. ती तिकडं कढई असल्यामुळे हे झालेलं आहे. आता आपण छान पाणी लावून घेऊया सगळीकडून भाकरीला. आता ही भाकरी शेकते ना तोपर्यंत आपण दुसरी भाकरी थापून घेऊया. आता पाणी थोडं सुकलं की आपण आता भाकरी पलटी करूया. आता आपण बघूया भाकरी शेकली का. आणि बघा ह्या साईडने भाकरी आपली छान शेकलेली आहे. आता आपण ह्या साईडने शेकून घेऊया.
आणि बाजरीची भाकरी फुलणं म्हणजे खूप अवघड काम आहे, तरी पण आपण बघूया भाकरी फुगते का.
थोडीशी फुलली.
थोडीशी फुगले. आणि ना इतर भाकरी फुललेली नाही बघा, दुसरी फुलते का बघूया आपण. आणि इकडे बघा आपलं मस्त कालवण पण शिजतंय. बाजरीची भाकरी जेवढी छान कडक भाजताल ना तेवढी छान चव लागते बाजरीच्या भाकरीला. जेवढी तुम्ही कडक भाजताल ना तेवढी छान चव लागते बाजरीच्या भाकरीला. आणि मला बाजरीची भाकरी थोडीशी कडकच आवडते भाजलेली. दिसली बस ना एवढीच. आता पांढरे तीळ टाकताना दाखव. हा बरं बस.
वैतागली पोरगी आता.
हा मस्त छान दिसतंय ना.
हो बाळा.
आता बाजरीची भाकर थोडी दिसल्यात ती अशीच ठेवते आता. आपली भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवून तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि नंतर भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. आणि पुढची रेसिपी आहे आपली पुरणपोळी. तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला बाय.